सुटला सेमीफायनल या मैदानातला एक सुटला,
एक सुटला आणि एक मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्यात लढत चालू आहे. पहिला गुलालाचा मानकरी कोण होतोय बघा कशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ, खेळ आयऱ्या गायऱ्या चालू आहे. अतिशय सुंदर. आणि शेवटच्या आता बैलाला नाही माणसाला वापरायला लागतोय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 2 सुटला, 2 सुटला आणि 2 मध्ये कशी लढत चालू आहे, लढत चालू आहे. दुसरा गुलालाचा मानकरी खूप बघा सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यात काटाकीर लढत आड्याल पक्ष आणि चिख्या आणि त्याच्या पड्याल रामाने राजा. आता सुडवाले खाली गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3चा रणसंग्राम चालू आला. तिसऱ्या गुलालाचा मानकरी गुलालाकडे वाटचाल. तिसरा गुलाल कुणाच्या नसीबे? एकूण 8 गाड्या पळतात, 8 गाड्यात लढत चालू आहे. बघा कशा गाड्या पळतात. शेवटच्या क्षणाला डबल टाप कोण टाकते. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
सुटला
सुटला सेमीफायनल या मैदानातला 4 सुटला आणि चौथ्याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या. चौथा गुलालाचा मानकरी. कशी लढत आहे, बैल पळतात परंतु या ठिकाणी दोघात लढत चालू आली. अतिशय सुंदर अशी लढत आहे. आड्याला तो पडेल बारके लढत झाली. सेमीफायनल या मैदानातला 5 सुटला, 5 सुटला, पाचवा सेमी सुटला. 9-12च्या मैदानातला पाचवा सेमी पळतोय आणि पाचव्यात सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. कशा गाड्या पळतात बघा, अटीतटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला परत एकदा गाडी फायनलला पात्र ठरवली. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सहावा सेमी या मैदानातला सुटला आणि सहाव्या सेमीत लढत चालू आहे. कोण होतोय सहाव्या सीमित या ठिकाणी गुलालासाठी पात्र? म्हाताऱ्या म्हाताऱ्यात लढत आहे. पर्याल तरणे आड्याला म्हातारा म्हातारा आहे. बघा कशा लढत आहे आड्याल भावाचा साज बसतोय.
पब्लिक मागे घ्या.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. आणि 8ला गाड्या सुटल्या आणि 8ला ओंकार फोटो खटाव हा या मैदानातला सेमीफायनल शेवटचा 7 सुटला. सातवा सेमी पळतोय. लढत ओहो.